हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल आणि माझ्या डेली व्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत करते अजून एका माझ्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही गेलो होतो आमच्या घरच्या देवीच्या दर्शनासाठी. मंदिर तर बघा किती मोठे आहे आणि तुम्हाला हे मंदिर जर माहीत असेल किंवा हे ठिकाण पुण्यामध्ये कुठे आहे तर नक्की कमेंट करून सांगा मला. ही देवी नवसाला पावणारी आहे. आखाडामध्ये तर खूप गर्दी असते इथे देवीचे दर्शन घेण्यासाठी. मंदिरात तर खूप शांतता होती, खूप प्रसन्न वाटत होते. आपण घरात तर रोजच देवाची पूजा करतो, पण कधीतरी असे देवीचे दर्शन घ्यायला हवे. आम्ही देवीचे छान असे दर्शन केले. आज गर्दी नसल्यामुळे छान असे दर्शन मिळाले आम्हाला. आज खूप दिवसापासून मला देवीचे दर्शन घेण्याची इच्छा होती, ती आज पूर्ण झाली. छान असे मी दर्शन केले. आपण नुसतं देवदेव करून काही फायदा नाही, मनात कुठेतरी श्रद्धा असावी लागते. खूप लांब लांबून येतात ह्या देवीचे दर्शन घेण्यासाठी लोक. आणि आमचं पिलू बघा किती छान देवीचे पाया पडतोय.
तिकडं बघ, तिकडं बघ.
जय जय बाप्पा कर.
जय जय बाप्पा कर बाबा, जय जय बाप्पा कर.
हा.
हे. हा टिक्का, हा टिक्का लाव लाव.
ये.
तिथे खूप मोकळी जागा असल्यामुळे तो खूप छान खेळत होता आणि इकडे पळापळी करत होता आणि आम्ही काही फोटो काढले. तर असा होता आजचा माझा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.